समर्थ. येत्या 30 एप्रिल अक्षय तृतीया आहे. त्या दिवशी भरपूर सेवा करणारे, दान पुण्य करणारे, पितरांची सेवाही करणारे. पितरांची सेवा कशी करायची आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आता आपल्याला 30 एप्रिलला काय सेवा करायची? आपण या दिवशी कवड्या विकत आणणारच आहोत. तुम्ही अगोदर जरी कवड्या विकत आणल्या तरी चालेल. 7 कवड्यांवरती आपल्याला सेवा करायची. ज्यांच्या घरात पैसा टिकत नाही आहे, अखंड लक्ष्मी स्थिर लक्ष्मी राहो, तसंच बिझनेसमध्ये ग्रोथ नाही, तुमच्या व्यवसायावर चांगल्या रीत्या चालत नाही, त्यांनी हा उपाय नक्की करा. ज्यांच्याकडे कवडे अगोदरच आहेत त्यांनी त्याच कवड्यांवरती सेवा केली तरी चालेल. ह्या कवड्या तुम्ही त्या दिवशी विकत आणा किंवा आदल्या दिवशी विकत आणा. कवड्या देवी लक्ष्मीला, महालक्ष्मीला खूप प्रिय आहे. कारण की आपण तुळजापूरला जातो तिथे किंवा महालक्ष्मीला कोल्हापूरला जातो, तिथे तुम्ही बघितलं असेल कवड्यांच्या माळा घालून कवड्यांच्या माळा असतात, तिथे कवड्यांची पूजा केली जाते, ते तुम्ही बघितलं असेल, बाहेर बसलेल्या असतात त्या बायका. तर कवड्या ह्या खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे त्यांची सेवा आपल्या, त्यांच्यावर सेवा आपल्या करायची. फक्त कवड्या आणायच्या आणि ठेवायच्या आणि त्याच्यावर सेवाही करायची. तर सेवा काय करायची त्या दिवशी आपल्याला? आपल्याला त्या दिवशी कवड्या पहिल्या स्वच्छ धुवायच्या. गंगाजल असेल तर गंगाजलने धुवा, गुलाबजल असेल तर गुलाबजलने साफ करा तरी चालेल. थोडीशी हळद घ्यायची, सफेद कवड्या आणायच्या, पिवळ्या कवड्या आणायच्या नाही, हे लक्षात ठेवा. सफेद कवड्या आणा, त्या तुम्ही स्वच्छ स्वच्छ धुवायच्या. नंतर त्यांना थोडीशी हळद घ्यायची, हळदीने त्या पिवळ्या करायच्या. एका डिशमध्ये घ्या तरी चालेल. कवडी अशी तुमच्या हातावर ठेवायची किंवा डिशमध्ये घ्या, हातावर ठेवा. त्याच्यावर तुम्हाला 16 वेळा श्री सुक्तम म्हणायचे, 16 वेळा सुक्तम म्हणायचे आणि शेवटच्या वेळेस ती कवड्या खाली ठेवून तुम्ही फलश्रुती म्हणायची. 16 श्री सुक्तम म्हणायचे आणि 16 वेळी लास्टला म्हणजे शेवटच्या आपण जेव्हा फलश्रुती म्हणतो तेव्हा त्या कवड्या समोर ठेवायच्या, हात जोडून फलश्रुती म्हणायची. तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ विष्णू गायत्री मंत्र जप करायचा, एक माळ महालक्ष्मी गायत्री मंत्र जप करायचा. ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्, हा एक माळ जप करायचा. कुबेर मंत्र जप करायचा आहे, एक माळ कुबेर गायत्री मंत्र. ओम विष्णाय सा ओम श्री ओम ह्रीं श्री ह्रीं क्ली श्री क्ली श्री विघ्नेश्वराय नमः, हा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. सोबत तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र तुम्ही एकदा म्हणा किंवा 16 म्हणा, तुमची मर्जी. म्हणजे एकदा म्हटलं तरी चालेल किंवा 16 म्हटलं तर अतिउत्तम राहील, खूप छान राहील. 16 म्हटलं तरी उत्तम राहील. 16 15 16 तुम्ही फक्त 1 ते 9 पर्यंत वाचा, 1 ते 8 पर्यंत. आणि त्याच्यानंतर 16 वेळेस तुम्ही त्याची फलश्रुती वाचली तरी चालेल, खूप उत्तम राहील. त्या दिवशी आपल्याला एक मास श्री स्वामी समर्थ करायची, कारण गुरुची सेवा केल्याशिवाय कोणतीही सेवा आपली पूर्ण होत नाही. ही सेवा तुम्ही करायची, ही सेवा त्याच्यावर करायची. आणि नंतर ती तुम्ही जे जे कवड्या आहेत त्या तुम्ही तुमच्या एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवल्या तरी चालेल, किंवा तुम्ही छोटंसं डिश घ्या किंवा वाटी घ्या, त्यात तांदूळ भरा, तांदळावर तुम्ही त्या कवड्या ठेवल्या 7 तरी चालेल, देवघरात ठेवल्या तरी चालेल. हे केल्यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी श्री लक्ष्मी नक्की राहील. मग त्याच्यावर प्रत्येक पौर्णिमेला किंवा मंगळवारी महिन्याच्या एकदा तरी किंवा अष्टमीला तुम्ही त्याच्यावर सेवा, ही सेवा तुम्हाला करायची. 16 वेळा श्री सुक्तम, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ महालक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कुबेर गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ नवार्ण मंत्र, नवार्ण मंत्रही तुम्हाला एक माळ करायची आहे आणि 16 वेळा किंवा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. ही सेवा तुम्हाला करायची.
जर तुम्हाला 40 दिवसाची सेवा जरी करायची असेल, ज्यांना खरंच खूप अडचण आहे, फायनान्शियली खूप अडचणी चालल्यात, खूप कर्ज आहे डोक्यावरती, खूप अडचणी चालल्यात, त्यांनी ही सेवा 40 दिवस कंटिन्यू केली तर खूप उत्तम राहील. फक्त त्यात ब्रेक येऊ नका, म्हणजे मासिक धर्म आला तर ठीक आहे, पण सुतक पीठ आलं तर खूप लांब होतं, 10-15 दिवसाचा गॅप होतो, 10-12 दिवसाचा, त्यामुळे मग परत सेवा करायला लागते. त्यामुळे तुम्ही मासिक धर्म आला तर 5 दिवस गॅप करून ही सेवा पूर्ण कंटिन्यू केली तर तुमच्या डोक्याचं किती मोठं कर्ज असू दे ते तुमचं कर्ज नक्की दिलं. 40 दिवसाची सेवा नक्की करा तुम्ही. सेवा सेम आहे हेच म्हणायचं आहे तुम्हाला. श्री सुक्तम, विष्णू गायत्री मंत्र, महालक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर गायत्री मंत्र, एक माळ श्री श्री स्वामी समर्थ, एक माळ नवार्ण मंत्र आणि व्यंकटेश स्तोत्र, ह्या सेवा तुम्हाला 40 दिवस रोज करायचे. तुम्ही अक्षय तृतीयापासून सुरू केली तर 40 दिवस पूर्ण करायचे, तुम्ही खंड येऊन देऊ नका. ही सेवा करा, तुमच्या किती मोठं कर्ज असू दे ते कर्ज तुमचं लवकरात लवकर क्लिअर होईल, काही अडचणी वगैरे येणार नाही. तुम्ही ते कुबेर ज्या कवड्या आहेत ते तुम्ही घरात ठेवा किंवा तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी ठेवलं, बिझनेस तुमचा कोणता मोठा असो छोटा असो तिथे जरी ठेवलं तर त्याचा फायदा तुम्हाला नक्की भेटेल. पण ज्यांच्याकडे ऑलरेडी कवड्या आहेत त्यांनी नवीन कवड्या आणल्या नाही तरी चालेल, त्याच कवड्या तुम्ही स्वच्छ करून तुम्ही त्यांना हळद लावून त्यांच्यावर सेवा केली तरी चालेल, हे लक्षात ठेवा. आणि फक्त त्याचे तांदूळ हे जे आहे तुम्ही जर देवघरात ठेवते तांदूळ प्रत्येक हप्त्याला चेंज करत राहा, तेच तांदूळ महिनाभर ठेवत नका, तो तांदूळ चेंज करत राहा. आणि जेव्हाही तुम्ही कवड्या साफ करसाल त्याच्यावरती सेवा करत जा, तुम्हाला याची चांगली अनुभूती येईल, घरात पैसा टिकेल, लक्ष्मी अखंड राहील, लक्ष्मी स्थिर राहील. आपल्या पैशाच्या सोबतच सोर्सेस वाढते, म्हणजे स्तोत्र वाढते. म्हणजे फक्त आपले एक इन्कम आहे तर एक इन्कम नाही होत, अदर इन्कम आपल्याला लागते, तर कुठे ना कुठे आपले स्तोत्र वाढत राहतील, घरात उन्नती होत राहील, ग्रोथ होत राहील. त्यामुळे ही सेवा करून बघा, चांगली प्रगती तुम्हाला नक्की दिसेल. ही सेवा नक्की करा, चांगली प्रगती भेटेल तुम्हाला, अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. श्री स्वामी.